राजकीय जीवनामध्ये अनेक व्यक्तींबरोबर आमचा सहवास झालेला, संपर्क झालेला आहे. राजकारणामध्ये अनेक वेळा भूमिका बदललेली आहे. कधी मी भाजपमध्ये होतो, कधी NCPमध्ये आलो, कधी आणखी भाजपमध्ये जाण्याचा मानस व्यक्त केला. राजकीय दृष्ट्या एकमेकांवर आरोप करत असताना त्याच्यामध्ये व्यक्तिगत काही एकमेकांची दुश्मनी असते असा प्रकार नसतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांशी तात्विक मतभेद माझे होते, आजही आहेत. पुढच्या कालखंडात कदाचित ते तात्विक मतभेद मिटूही शकतील. राजकीय जीवनामध्ये अनेक व्यक्तींबरोबर आमचा सहवास झालेला, संपर्क झालेला आहे. राजकारणामध्ये अनेक वेळा भूमिका बदललेली आहे. कधी मी भाजपमध्ये होतो, कधी NCPमध्ये आलो, कधी आणखी भाजपमध्ये जाण्याचा मानस व्यक्त केला. राजकीय दृष्ट्या एकमेकांवर आरोप करत असताना त्याच्यामध्ये व्यक्तिगत काही एकमेकांची दुश्मनी असते असा प्रकार नसतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांशी तात्विक मतभेद माझे होते, आजही आहेत. पुढच्या कालखंडात कदाचित ते तात्विक मतभेद मिटूही शकतील.